नमस्ते, जय श्रीकृष्ण. तर आपल्याला पवित्र म्हणजे आता पवित येत आहे, तर पवित्र बनवण्यासाठी आपल्याला एक नारळ लागतं. त्यानंतर हे अशा प्रकारे काच असले तरी लागतात. अशा प्रकारे लटकन लावण्यासाठी हे बघा, हे असे असे असले तर नाही तुम्ही या जागी लटकन पण लावू शकतात किंवा हे मी हे लटकन घेतलेले आहेत, हे लटकन मी लावणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे लेस असली तर लेस पण घेऊ शकता तुम्ही, कोणती पण अशी मणी व त्यावर डिझाईन करण्यासाठी थोडे हे असे घेतल्या मणी किंवा हे अशा प्रकारे घ्या तुम्ही, काही पण जमते. त्यानंतर एक नारळ, त्या नारळाला असं शिलून दोन्ही प्रकारे दोन्हीकडून असे टोप करून घ्यायचे, जेणेकरून याला आपल्याला छान अशा दोन्हीकडून सुपाऱ्या पण लावता येतील. त्यानंतर तुम्हाला ज्या उनलने याला विणायचं आहे किंवा याला डेकोरेशन करायचं आहे तशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकता त्यामध्ये. व आपल्याला यामध्ये मदत म्हणून थोडे चिटकवण्यासाठी आपल्याला ही ग्लूगन पण आवश्यक आहे. बघू शकता तुम्ही, असं पूर्ण सामान आहे. या जागी तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करण्यासाठी दुसरे कोणतेही वेगवेगळे असे साहित्य वापरू शकता. बघा,
याला तुम्ही अशा प्रकारे खुणा करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला तिथे उनल किती प्रकारे मार्कर करून घेऊ शकता. तुम्हाला जिथपर्यंत जितकी उनल लावायची आहे, म्हणजे तुम्हाला दोन्ही साईडनं सेम उनल लावता आहे. मी अशा प्रकारे मार्क करून मध्ये हे आउटलाईन करून घेतलेले आहे हिरव्या कलरमध्ये. त्यानंतर मी दोन्ही साईडने वेगवेगळे कलर लावणार आहे. ते बरोबर लावण्यासाठी आपण तशी मार्कर करून घ्यायची. त्यानंतर तुम्ही इथे अशा दुसऱ्या कलरची लावू शकता उनेल. तर इथे मी दुसऱ्या कलरची लावलेली आहे. अशा प्रकारे पहिल्या बेसिकसाठी थोडं तिथं चिटकवायचं, बाकी तुम्ही गुंडाळलं तरी तसंच जमते. ती तुमची उनल चांगली राहते किंवा ती तुम्हाला पुन्हा काढून पण घेता येते. पूर्ण उनल चिटकल्यावर त्या उनलचा खराब होतो उगं, त्यामुळे तुम्ही थोडी बेसिकसाठी पहिल्यांदा चिटकवण्यासाठी लावायची. त्यानंतर मी हिरवा कलर इथे लावलेला आहे. अशा प्रकारे मी 3 कलरमध्ये केलेला आहे, इकडल्या साईडने 3, पलीकडल्या साईडने 3. तर अशा प्रकारे खूप छान दिसतं. तुम्ही या कलरपैकी तुम्ही दुसरे पण कलर लावू शकता तुमच्या आवडीनुसार. तर अशा प्रकारे बघा मी दोन्हीकडले पण करून घेतलं आहे. त्यानंतर मी मध्ये हा अशा प्रकारे चौकोनीमध्ये हा समोसा टाईपमध्ये काच आहे, तो मी चिटकवलेला आहे मध्यभागी. त्यानंतर मी साईडने त्याच्या ती छोटीशी लेस लावलेली आहे, म्हणजे जेणेकरून त्या काचला छानसा लुक येतो. तुम्ही तुमच्यापाशी कोणती पण असलेली लेस तुम्ही लावू शकता यामध्ये. तर मी ही लेस पूर्ण अशी लावलेली आहे व छोटे छोटे ते गोल काच पण लावलेले आहेत. त्यानंतर साईडनं अशा प्रकारे ती लेस लावून घेतलेली आहे. तर अशी पूर्ण लेस लावून घ्यायची. त्यानंतर मी सुईच्या मदतीने याच्या एका टोकाला हे सुपारी लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे सुईच्या मदतीने तुम्ही दोन्ही टोकाला अशा सुपाऱ्या लावून घेऊ शकता. अशा प्रकारे बघा, जेणेकरून ती सुपारी पडत नाही. अशा प्रकारे गाठ मारून झाल्यावर <clears throat> त्यामध्ये मी ते छोटे छोटे गोल आकाराचे पण काच लावून घेतले. तर बघू शकता तुम्ही आपले पूर्ण पवितेचं नारळ हे तयार झालेलं आहे. यानंतर त्याच्या साईडचं डेकोरेशन म्हणजे तिथं मी ते झुमके लावले आहेत, त्या जागी तुम्ही लटकन पण लावू शकता. व ही डोरी तुम्ही, मी ही तीन कलरची, जे तीन कलर वापरले आहेत त्याच तीन कलरची मी ही डोरी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही डोरी पण दोन्ही साईडनं सुपारीच्या खाली गाठ मारून ती डोरी लावू शकता तुमच्या अंदाजे तुम्हाला जितकी पाहिजे तितकी. व मी त्याच्या साईडला ते मणी लावून अशा प्रकारे लटकन लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
टुकड़े कर चाहे ख्वाबों के तू मेरे, टूटेंगे भी तो रहने हैं वो तेरे, तुझको भी तो ये इल्हाम है, ऐलान है.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं पौतं हे तयार झालेलं आहे. त्याला मी अशा प्रकारे जी धरायची दोरी असते ती साईडची, ती अशा प्रकारे मी केलेली आहे. त्याला गुंडाळून तुम्ही कशी पण करू शकता तुम्ही, किंवा एक पण घेऊ शकता. तर दोन्ही सुपाऱ्याच्या खाली मी ती लावलेली आहे दोन्ही साईडने, तर त्याला गाठ मारली की ते बरोबर बसते त्यामध्ये.
मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया लाला कन्हैया, मुरे बंसी बजैया, नंदलाला कन्हैया, मुही मुही ऐसे नहीं छेड़ो सावरे, सुनो सुनो मौसे नहीं खेलो दावरे, जाके यशोदा से कह दूंगी रे, कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा. गूंजी सी है सारी फिजा, जैसे बजती हो शहनाइयाँ, लहराती है महकी हवा, गुनगुनाती है तन्हाइयाँ, सब गाते हैं सब ही.